नमस्कार मी महाराष्ट्रातल्या आणि या देशातल्या तमाम मायबाप जनतेला मी मनापासून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देते हे खूप दुर्दैव आहे की मागच्या वर्षी पाऊस चाला झाला नाही आणि डिसेंबरपासून मी सातत्य आपण माझे ट्विट बघा पत्र बघा मी सातत्याने महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिन सरकारला विनंती करत आले की पाण्याचा प्रश्न प्रचंड गंभीर होणार आहे आणि त्याच्या जातीने लक्ष घालावं आज प्रचंड विस्कळीतपणा पाण्यामुळे दिसतोय टँकरच्या मागण्या असतील पिण्याचं पाणी असेल गुरांचं पाणी असेल छावण्यांची तातडीने गरज आहे आणि हे महाराष्ट्र सरकारचं कर्तव्य आहे की त्यांनी हा प्रश्न सोडवायला पाहिजे होता पण आता तो सुटलेला नाही तो आणखी तीव्र होताना सगळीकडे दिसतो काय ता शेतकऱ्यांना ता तातडीची तक्रार आहे की पैसे नाही ना ना। पैसे आलेलेच नाही आहेत आणि नुसते पैसे नकोय तर कष्ट करणारा स्वाभिमानी शेतकरी आहे त्याला नुसते पैसे नकोय त्याला पाणी हवंय आणि मी अनेक महिने मागणी करते की महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या कष्ट करणाऱ्या सगळ्यात सर, सर शेतकऱ्यांची सरसकट कर्ज माफी झालीच पाहिजे ही मी गेले वर्षभर मागणी मागते आणि तुम्ही बघाल दहा लाख कोटी रुपयाचे एन पी ए केंद्र सरकारने गेले जो डेटा पार्लमेंटच्या फ्लोर ऑफ द हाऊसवर आहे दहा लाख कोटी रुपयाचे एन पी ए करून घेतले पण आमच्या शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी केलेली नाही पहिला मुद्दा आणि पाण्याचं नियोजन जेव्हा माहिती होतं दिसत होतं पण या सरकारला वेळ नाही या देशातल्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी असं म्हणाले दादांची कामं तुम्ही सांगता असं दादा म्हणतात ठीक आहे आता बोलू दे लोकशाही आहे वास्तव सगळ्यांनाच माहितीये बारामतीचा शंभर टक्के विकासांना हा प्रश्न असे म्हणाले की मी ज्यावेळेस निवडणूक लढवत होतो त्यावेळेस कुणी माझ्यासाठी मैदानामध्ये आले नाही आज मात्र सगळे जण घराघरा फिरतायत मी बोलतो म्हणून हे सगळे बोलतात पण मी ज्या दिवशी बोलले त्या दिवशी मला ऐकू ते पूर्ण काय बोलले सांगलीच्या जागेवरून बराच खर तर मतमतांतर होती अखेर महाविकास आघाडीने आहे स्थानिक नेते नाराज झालेले आहेत नाराजीचा फटका बसून का किंवा सगळ्यांनी समंजसपणाची भूमिका आहे मला असं वाटतं सकाळी मोठी प्रेस कॉन्फरन्स झालेली आहे अजून आता काही वेगळं बोलण्याची गरज आहे जेव्हा पक्षातले मोठे नेते एकदा बोललेले आहेत

देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि लोकशाही आहे त्यांना बोलायचा अधिकार आहे फक्त एका गोष्टीचं दुर्दैव वाटतं मला दोनच महत्वाचे मुद्दे मला आज वाटतात एक म्हणजे महाराष्ट्रातला प्रचंड दुष्काळ हा अतिशय वेदना देणारा आहे एक आणि दुसरं मा, मी एक माझ्याकडे एक फिल्म व्हॉट्सॲपवर राहिली आहेत पण ती कुठे मी पाहिलेली नाही ज्यांना मी खूप सुसंस्कृत समजत होते असे एक भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत चंद्रपूरचे जे माननीय प्रधानमंत्र्यांच्या समोर त्यांनी एक विधान केलंय तर ते प्रचंड अस्वस्थ करणार आहे म्हणजे माझ्या तोंडून मी त्याच्याबद्दल कधी बोलूही शकत नाही त्यामुळे हे दुर्दैव आहे आणि माझी एवढीच मापक अपेक्षा आहे की अशा अश्लील भाषेबद्दल कधीही कोणी बोलू नये कारण का आपण एक सुसंस्कृत आपण राज्य आहोत आणि मला खरं तर धक्का बसला ते आहे

आणि माझं म्हणणं आहे ते प्रधानमंत्री आहेत त्यांचा मान सन्मान केलाच पाहिजे पण हा एक सुसंस्कृत महाराष्ट्र आहे ह्याच्यात असं अश्लील आणि गलिच्छ स्टेटमेंट करणं हे अतिशय दुर्दैवी आहे आणि मी त्याचा जाहीर निषेध करतो मला असं वाटतं माननीय प्रधानमंत्र्यांनी